तुम्ही आजपर्यंत अंड्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय केल्या असतील, पण अशी हटके रेस्टॉरंट स्टाईल एग लबाबदार नक्कीच केला नसेल. तर आज मी तुमच्यासाठी अंड्याची एक आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे, जी खाऊन तुम्ही चिकन मटण तर विसरूनच जाल, इतकी टेस्टी बनते. मोजक्याच इन्ग्रेडियंट्समध्ये आणि बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल लागते आणि तुम्ही याचा कलर टेक्स्चर पाहू शकता, खूप छान आलेला आहे. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मग आपण एग लबाबदारची रेसिपी पाहायला घेऊयात. सगळ्यात आधी मी ग्रेव्हीसाठी टोमॅटोची प्युरी तयार करून घेणार आहे. त्यासाठी 2 टोमॅटो घेतलेत आणि 9 ते 10 काजूच्या पाकळ्या गरम पाण्यामध्ये 15 मिनिटासाठी भिजत घातल्या होत्या. काजूमधलं पाणी काढून टाकायचं आणि दोन्ही एकत्रितरित्या मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचे. आता एग लबाबदार बनवण्यासाठी ना अशी जरा पसरट कढई घ्यायची, म्हणजे आपण त्यामध्ये अंडे फोडतो तर ते व्यवस्थित सेट झाले पाहिजे. कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करून त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र तोडून घातलं आणि 2 हिरव्या वेलच्या, अर्धा चमचा जिरे घालून फुलेपर्यंत परतवून घेते. त्यानंतर लगेचच यामध्ये एक किसून घेतलेला कांदा घालतीये. एक मोठ्या आकाराचा कांदा होता, तर कांदा घालताना तो किसूनच घालावा, बारीक चिरून वगैरे घालू नका, नाहीतर जे ग्रेव्हीचं टेक्स्चर आहे ते चांगलं येणार नाही. अगदी हलकासा त्याला मी गोल्डन ब्राऊन केलेला आहे आणि त्याच्यानंतर लगेचच यामध्ये टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. आता टोमॅटोमध्ये जे पाणी आहे आणि त्याचा जो कच्चा वास आहे तो जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे तेलावरती. ही ग्रेव्ही चांगली परतवून घेण्यासाठी साधारण आपल्याला एक 4 ते 5 मिनटं तरी लागतील. थोडंसं पाणी घातलेलं आहे जेणेकरून ग्रेव्ही खाली चिकटू नये, कारण आपण यामध्ये काजू घातलेले आहेत आणि जेव्हा पण आपण नट्स वगैरे वापरतो तेव्हा ते खाली बॉटमला लागायला लागतात, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं. मग 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर जेणेकरून ग्रेव्हीला कलर खूप छान येईल, 1 चमचा धणा पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर घालून चवीनुसार मीठ घालून छानपैकी आता परतवून घेणार आहे. ग्रेव्ही जर बॉटमला लागत असेल ना, चिकटत असेल तर यामध्ये परत एकदा थोडंसं पाणी घालून मसाले चांगले परतवून घ्या आणि शिजवून घ्या. तर 2 ते 3 मिनिटासाठी मी याच्यावरती झाकण ठेवलेलं होतं आणि 1-2 वेळा झाकण काढून हे हलवून सुद्धा घेतलेलं होतं. यामध्ये काही मॉइश्चर वगैरे होते तर ते पूर्णपणे गेलेलं आहे आणि बघा किती छानपैकी तेल वरती आलंय. एग लबाबदारची ग्रेव्ही जास्त घट्ट किंवा जास्त सैलसर नसते, अगदी मध्यम अशी असते, त्यामुळे थोडंसं गरम पाणी घालून पाहिजे त्या कन्सिस्टन्सीची ग्रेव्ही तयार करून घेते. कढईच्या एजेसला काही लागले असेल तर ते काढून घ्यायचं, कारण आता आपल्याला फायनल टच द्यायचा आहे. तर फायनल टचमध्ये मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा फ्रेश मलाई घालून त्यामध्ये अर्धा चमचा घातलेली आहे साखर, जेणेकरून याला एक रेस्टॉरंट स्टाईल फ्लेवर येईल. पण साखर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि आता तमालपत्र काढून घेते, कारण याचा जो फ्लेवर आहे तो ऑलरेडी यामध्ये आलेला आहे. कसुरी मेथी घातलेली आहे आणि हे सगळं साहित्य मी आता मिक्स करून घेतलं आहे ग्रेव्हीमध्ये. यामध्ये आता अंडी घालूयात. इथे मी 3 अंडी वापरणार आहे, तर अंडी अशी वाटीमध्ये फोडूनच घेते. कधी कधी अंडी खराब असतात, तर अशी जर आपण अंडी डायरेक्ट घालायला गेलो तर रेसिपी खराब होऊ शकते. वरून काळी मिरी थोडीशी स्प्रिंकल केली, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि काही हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत. एग लबाबदारमध्ये हिरव्या मिरच्यांचा जो फ्लेवर असतो तो चांगला येतो त्यामुळे. आणि आता यावरती झाकण ठेवलं आहे आणि कमी आचेवरती 5 ते 6 मिनटं तरी ग्रेव्ही शिजवून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा आणि 2 मिनटं सेट होऊ द्यायचं, मगच झाकण काढायचं. मेक अँड सर्ववाली ही डिश आहे, त्यामुळे कढईमधून डायरेक्ट सर्व करायला घ्यायचे. एक 6 ते 7 मिनटामध्ये अंडी पूर्ण व्यवस्थित शिजतात. काढायला सुद्धा खूप इझी आहे. तुम्ही एखाद्या स्पॅच्युला किंवा कावील त्याच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घेऊ शकता. त्याबरोबर ग्रेव्ही सर्व करा. टेक्स्चर आणि रंग तुम्ही बघू शकता, खूपच मस्त आलेला आहे. तुम्ही चिकन ग्रेव्ही विसरून जाल इतकी ही सुपर्ब तयार होते. तर मस्ट ट्राय करण्यासारखी रेसिपी आहे. तुम्हाला जर रेस्टॉरंटच्या रेसिपीज आवडत असतील ना तर नक्की करून बघा. चपाती रोटी बरोबर खूप छान लागते, तसेच व्हाईट राईस बरोबर अगदी मस्त लागते. आजची जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला थम्सअप द्या, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात आपण अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.